नमस्कार. सध्या देशभरात लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण आहे. महाराष्ट्रात एकूण 5 टप्प्यात निवडणुका घेण्यात आल्या असून यातील तिसऱ्या टप्प्यातील निवडणूक उद्या, म्हणजे या निवडणुकीचं मतदान उद्या 7 मे रोजी होणार आहे. या तिसऱ्या टप्प्यात रायगड लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. रायगड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि विद्यमान खासदार सुनील तटकरे हे दुसऱ्यांदा निवडणूक लढत आहेत. तर त्यांच्यासमोर 6 वेळा लोकसभेचं प्रतिनिधित्व केलेले आणि केंद्रात ज्यांनी मंत्रिपद भूषवले असे अनंत गीते त्यांच्यासमोर निवडणुकीला सामोरे जात आहेत. खरं तर 2014 पासून हे दोन्ही उमेदवार एकमेकांच्या समोर उभे ठाकले होते. 2014च्या निवडणुकीत अनंत गीते यांनी सुनील तटकरे यांचा पराभव केला होता, तर 2019च्या निवडणुकीत तटकरेंनी अनंत गीते यांनी जो काही पराभव केला होता त्या पराभवाचा बदला घेतला होता. आता पुन्हा तिसऱ्यांदा हे दोघेही मातब्बर नेते एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत. खरं तर या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागले, कारण सुनील तटकरे हे अजित पवार गटाचे राज्याचे अध्यक्ष आहेत आणि गेली अनेक वर्ष ते सुद्धा सक्रिय राजकारणात आहेत. म्हणजे आमदार, वेगवेगळ्या खात्याचं मंत्री, राष्ट्रवादीचा अध्यक्षपद अशी मोठी पदं त्यांनी भूषवली. तर दुसरीकडे अनंत गीते यांनी सुद्धा लोकसभेचं 6 वेळा प्रतिनिधित्व केले आणि त्यांनी केंद्रात मंत्रिपद सुद्धा, म्हणजे मोदी सरकारमध्ये मंत्रिपद सुद्धा भूषवले. त्यामुळे ही निवडणूक अगदी चुरशीची आणि टफ फाईट अशी ही निवडणूक होणार आहे. खरं तर 2014च्या निवडणुकीत आणि 2019च्या निवडणुकीचा जर आपण विचार केला तर मागच्या 10 वर्षात ज्या निवडणुका झाल्या त्यापेक्षा आता सध्या वेगळं वातावरण आहे. सध्या निवडणुकीचं सगळं चित्रच बदललेलं आहे. जे एकमेकांच्या विरोधात होते ते एकत्र आलेत आणि जे एकत्र नव्हते ते एकमेकांच्या विरोधात गेलेत. अशा प्रकारचं चित्र सध्या रायगड लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळते. 2014मध्ये अनंत गीते अगदी 2-1 हजार मतांच्या फरकाने विजयी झाले होते. त्यावेळेस शेका पक्षाने त्यांचा उमेदवार रमेश कदम, जे चिपळूणचे माजी आमदार आहेत, त्यांच्या रूपाने रमेश कदम असा हा यांना उमेदवारी दिली होती शेका पक्षाने आणि त्यामुळे जवळजवळ 1,30,000-35,000 इतकं मतदान रमेश कदम यांनी घेतल्यानं तटकरे यांचा निसटता त्यावेळेस पराभव झाला होता. 2019ला मात्र परिस्थिती वेगळी होती. ज्या सुनील तटकरे यांच्या विरोधात शेका पक्षाने रान उठवलं होतं, अगदी जयंत पाटलांनी रोह्यात जाऊन सभा घेतली होती, ते जयंत पाटील सुनील तटकरे यांचा प्रचार करताना दिसत होते. आणि 2019च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी, म्हणजे त्यावेळची एकसंघ राष्ट्रवादी काँग्रेस, शेका पक्ष आणि RPI वगैरे असे जे मित्रपक्ष आहेत अशी एक आघाडी होती आणि त्या आघाडीच्या जोरावरती सुनील तटकरे तब्बल 30,000 मतांनी 2019च्या निवडणुकीत विजयी झाले होते. खरं तर गेल्या 5 वर्षात म्हणजे खासदार झाल्यानंतर गेल्या 5 वर्षात तटकरेंनी रायगड लोकसभा मतदारसंघात ठेवलेला जनसंपर्क चर्चेचा आहे. लोक त्याचं कौतुक करताना दिसत आहेत. रायगडमध्ये कोणतंही संकट आलं तर तटकरे असतील, म्हणजे विद्यमान खासदार सुनील तटकरे असतील किंवा त्यांच्या कन्या मंत्री आदिती तटकरे असतील किंवा विधान परिषदेचे आमदार अनिकेत तटकरे असतील, संपूर्ण तटकरे कुटुंबीयच झोकून देऊन लोकांना मदत करताना दिसत होते. मधल्या काळात आलेलं तोक्ते चक्रीवादळ असेल, चिपळूणचा महाडचा महापूर असेल, आताचा 2 वर्ष आपण सगळ्यांनी जे काय भोगलं तो कोरोनाचा काळ असेल, या सर्व काळात तटकरे कुटुंबीय घरात नव्हतं तर ते लोकांना मदत करताना दिसत होतं. विशेष म्हणजे ज्यावेळेस महाड आणि चिपळूण महापूर झाला त्यावेळेस आदिती तटकरे रायगडच्या पालकमंत्री होत्या. एक महिला असून, एक मुलगी असूनही आदिती तटकरे दिवस रात्र मेहनत घेताना दिसत होत्या. म्हणजे अगदी ऊन, वारा, पाऊस, चिखल कशाची तमा न बाळगता त्या लोकांच्या मदतीला जाताना दिसत होत्या. तटकरे फॅमिली एकीकडे मदत करत असताना ज्यांनी 6 वेळा लोकसभेचं प्रतिनिधित्व केलंय ते अनंत गीते मात्र या काळात कुठं दिसले नव्हते असं लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे अनंत गीते यांच्या बाबतीत सध्या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये जे वातावरण आहे ते निगेटिव्ह असल्याचं पाहायला मिळते. खरं तर सुरुवातीला सुनील तटकरे यांच्या नावाला शिंदे गटाचा विरोध होता, भाजपचा विरोध होता. कारण या मतदारसंघामध्ये भाजपची ताकद चांगली आहे, शिंदे गटाची ताकद चांगली आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात जे सहा विधानसभेचे मतदारसंघ येत आहेत त्यापैकी केवळ श्रीवर्धन म्हणजे जे आदिती तटकरे तिथले आमदार आहेत हा एकमेव मतदारसंघ राष्ट्रवादीकडे आहे. उरलेले 5 मतदारसंघ शिवसेना म्हणजे शिंदे गट आणि भाजपच्या ताब्यात आहेत. त्यापैकी पेठमध्ये भाजपचा आमदार आहे रवी पाटील यांच्या रूपाने, अलिबागमध्ये महेंद्र दळवी आहेत, <clears throat> महाडला शिंदे गटाचे भरत गोगावले आहेत, दापोलीला योगेश कदम हे आमदार आहेत, तर चिपळूण गुहागरला भास्कर जाधव हे उद्धव ठाकरे गटाचे आमदार आहेत. त्यामुळे 6पैकी केवळ एका मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद असताना सुनील तटकरे यांना उमेदवारी देऊ नये अशी भूमिका शिंदे गट आणि भाजपच्या नेत्यांनी घेतली होती. परंतु देशात 400 पारचा नारा भाजप देत असून, भाजपने दिला असून महाराष्ट्रात सुद्धा 45 प्लसचा नारा भाजपकडून दिला जात असताना ज्या ॲडजस्टमेंट करायचे असतात किंवा जे काही एकमेकांना सहकार्याची भूमिका घ्यायची असते त्या भूमिकेतूनच तटकरेंना ही जागा सुटली आणि भाजप आणि शिंदे गटाचे जे काही आमदार आहेत ते आता तटकरेंच्या पेक्षा किंवा राष्ट्रवादीच्या पेक्षा पुढे जाऊन प्रचार करताना आपल्याला मतदारसंघात पाहायला मिळत होते. खरं तर काल प्रचार म्हणजे 5 तारखेला प्रचार संपला, प्रचाराच्या तोफा थंडावल्या, शेवटचा दिवस होता प्रचाराचा. परंतु मागच्या काही दिवसात जो काही प्रचार तटकरे आणि महायुतीच्या नेत्यांनी केला आहे तो पाहता सुनील तटकरे पुन्हा खासदार होतील अशी शक्यता वर्तवली जाते. ज्या शिवसेनेच्या आणि भाजपच्या विरोधात, म्हणजे त्यावेळेस एकसंघ शिवसेना होती, राष्ट्रवादी सुद्धा एकसंघ होती, ज्या शिवसेनेच्या आणि भाजपच्या विरोधात सुनील तटकरे निवडणूक लढवली तो भाजप, ती शिवसेना म्हणजे शिंदे गट आज सुनील तटकरे यांना विजयी करण्यासाठी मैदानात आहे. त्यांचे आमदार असतील, त्यांचे पदाधिकारी असतील, त्यांचे नेते असतील, त्यांचे सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, महिला आघाडी असेल, युवक आघाडी असेल, हे सर्व अगदी झोकून देऊन सुनील तटकरे यांना पुन्हा लोकसभेत पाठवण्यासाठी आणि मोदींना, पंतप्रधान नरेंद्र मोदींना एक खासदार देण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. रात्रंदिवस या सगळ्यांनी प्रचार केला आहे आणि त्याचमुळे सुनील तटकरे यांचं पारडं जड असल्याचं सध्या तरी चित्र आहे. दुसरीकडे अनंत गीते यांच्या बाबतीत सुद्धा तशीच परिस्थिती आहे. ज्या शेका पक्षांनी मागच्या निवडणुकीत म्हणजे 2019च्या निवडणुकीत अनंत गीते यांच्या विरोधात सुनील तटकरे यांना मदत केली, तोच शेका पक्ष, तेच शेका पक्षाचे नेते जयंत पाटील आणि त्यांचे सर्व नेते आता यावेळेला मात्र अनंत गीते यांच्या सोबत होते आणि कुठल्याही परिस्थितीत सुनील तटकरे यांचा पराभव करायचाच असा चंगच जणू शेका पक्षाचे नेते आणि विधान परिषदेचे आमदार जयंत पाटील यांनी बांधलेला दिसत होता. खरं तर तटकरेंच्या विरोधात राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांची सभा झाली. अलिबागला प्रचार संपताना शेवटच्या दिवशी शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांची सभा झाली. अनेक सभा त्यांच्या विरोधात झाल्या, टीका करण्यात आली. थोडंसं मुस्लिम जे काही मतदान आहे ते मोठ्या प्रमाणात रायगड लोकसभा मतदारसंघात आहे. मुस्लिम मतांचं परिवर्तन होऊन ती मतं अनंत गीते यांना कशी मिळतील अशा प्रकारचा प्रयत्न करण्यात आला. कुणबी फॅक्टर वापरण्यात आला. ह्या सगळ्या बाबी सुनील तटकरे यांच्या विरोधात विरोधकांनी वापरल्या असल्या तरी सुरुवातीला जे काय वातावरण होतं तटकरेंच्या विरोधात ते नंतरच्या काळात मात्र बदलत गेलं. सुनील तटकरे गेली 35-40 वर्ष सक्रिय राजकारणात आहेत आणि त्यांचा जनसंपर्क अत्यंत दांडगा असा आहे. अत्यंत लोकांशी संपर्क असलेला नेता म्हणून तटकरेंची ओळख आहे. त्यामुळे त्यांनी जे काय निगेटिव्ह वातावरण होतं ते प्रचाराच्या दरम्यान पॉझिटिव्ह कसं करता येईल याचा प्रयत्न केला आणि शेवटच्या टप्प्यात आपसुकच त्यांच्याविषयी पॉझिटिव्ह वातावरण निर्माण झालं रायगड लोकसभा मतदारसंघात आणि तटकरे सहजरित्या निवडून येतील असं चित्र रायगड लोकसभा मतदारसंघात सध्या पाहायला मिळते. खरं तर लोकसभेचं मतदान उद्या म्हणजे 7 मेला होणार आहे. अनंत गीते आणि सुनील तटकरे अशी समोरासमोर थेट लढत आहे. 4 जूनला याचा निकाल जरी होणार असला तरी लोकांनी मनात ठरवलं की जो आपल्याला आपल्यासाठी धावून येतो, म्हणजे तोक्ते चक्रीवादळ असेल, म्हणजे महाड आणि चिपळूणचा महापूर असेल किंवा कोरोनाचं संकट असेल, या सगळ्या काळात तटकरे कुटुंब झोकून देऊन लोकांना मदत करताना दिसत होते. केवळ निवडणूक आली म्हणूनच लोकांच्या समोर जायचं आणि नंतर 5 वर्ष दिसायचं नाही अशी भूमिका तटकरे फॅमिलीची नसल्यामुळे, म्हणजे आदिती तटकरे मंत्री आहेत सध्या, त्यासुद्धा पूर्ण वेळ लोकांसाठी देतात. आमदार अनिकेत तटकरे पूर्ण वेळ लोकांसाठी देतात आणि सुनील तटकरे हे खासदार तर आहेतच, परंतु त्यांचा जनसंपर्क इतका दांडगा आहे की त्यांना रायगड जिल्ह्यातलं गाव आणि गाव आणि कोपरा आणि कोपरा आणि गावातल्या कार्यकर्त्यांची नावं सुद्धा माहिती असतील, ओळखत असतील सगळ्यांना ते, अशा प्रकारचा त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. त्यामुळे तटकरेंच्या बाबतीत लोकसभेची निवडणूक सोपी असल्याचं चित्र आहे. एक जो काय खासदार मोदींसाठी जाणार आहे केंद्रात, ते तटकरेच्या रूपात निश्चित जातील अशी शक्यता, अशी चर्चा सध्या रायगड लोकसभा मतदारसंघात आहे. खरं तर महायुतीचे 4 आणि राष्ट्रवादीचे 1 म्हणजे असे 5 महायुतीचे आमदार या मतदारसंघात आहेत. मोठी ताकद आहे. म्हणजे अगदी दापोली मंडणगडचे आमदार योगेश कदम असतील, शिवसेनेचे नेते रामदास कदम असतील किंवा जी काही आघाडीतील नेते भाजप मोठ्या ताकदीने म्हणजे अगदी प्रशांत ठाकूर असतील, महेश मोहिते असतील ॲडव्होकेट, ही सगळी मंडळी ताकद लावून तटकरेंच्या प्रचारात उतरली होती. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजा केणी असतील, अशी अनेक नावं घेता येतील की ज्यांनी पूर्णपणे ताकद लावली. जे झालंय मागच्या वेळेस जे चित्र होतं ते वेगळं होतं, एकमेकांच्या विरोधात ते सगळे होते. परंतु आता कोणत्याही परिस्थितीत खासदार दिल्लीला पाठवायचं आहे आणि तो सुनील तटकरे यांच्यासारखा जर खासदार गेला तर आपल्या मतदारसंघात कामंसुद्धा होतील, आपल्या मतदारसंघाचा विकास होईल. हा एक व्यापक दृष्टिकोन ठेवून हे सगळे पक्ष आणि रायगड लोकसभा मतदारसंघातील मतदार सुनील तटकरे यांना मतदान करतील अशी शक्यता वर्तवली जाते. दुसरीकडे अनंत गीते यांची बाजू कमकुवत आहे. त्याचं कारण असं की निवडणूक झाल्यानंतर अनंत गीते दिसत नाहीत, येत नाहीत, संकट काळात ते नसतात, अशा प्रकारच्या चर्चा, अशा प्रकारचे आरोप वारंवार गेल्या काही दिवसात झाल्याचं पाहायला मिळालं. खरं तर एका ठिकाणी पत्रकारांनी अनंत गीते यांना ज्यावेळेस वादळ झालं तेव्हा, म्हणजे वादळ किंवा जेव्हा संकट आली त्यावेळेस तुम्ही कुठं होतात असा प्रश्न ज्यावेळेस अनंत गीते यांना विचारला होता त्यावेळेस ते हसले होते, कारण त्यांच्याकडं उत्तर देण्यासारखं काहीच नव्हतं. ते कुठल्याच संकटाच्या काळात रायगडकरांना दिसले नव्हते, त्यामुळे त्यांनी उत्तर देण्याचं त्यावेळेस टाळलं होतं आणि हीच गोष्ट त्यांच्या विरोधात जाणारी ठरते. शेका पक्षाने किंवा आमदार जयंत पाटील यांनी कितीही ताकद लावली असली तरी शेका पक्षाची ताकद पेण आणि अलिबागपुरती मर्यादित आहे. पेणमध्ये सुद्धा त्यांची ताकद तशी बघायला गेलं तर विभागली आहे, कारण धैर्यशील पाटील जे शेका पक्षाचे आमदार होते ते आता भाजपमध्ये आहेत, भाजपचे ते जिल्हाध्यक्ष, त्यामुळे केवळ अलिबागपुरती त्यांची ताकद आहे आणि जिल्ह्यातल्या अन्य भागात थोडी थोडी त्यांची जी काही युनिट काम करतात तीच ताकद आहे. मागच्या वेळेस तटकरे यांना त्याचा फायदा निश्चितपणे झाला होता, परंतु यावेळी अनंत गीतेंना किती फायदा होईल याची सुद्धा शंका आहे. मुरुडमध्ये सुद्धा त्यांची ताकद, मुरुड अलिबाग मतदारसंघात जरी त्यांची ताकद असली तरी तिथे शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेंद्र दळवी यांनी सुद्धा चांगला जम बसवला. राष्ट्रवादीची तिथं चांगली ताकद आहे, भाजपचं चांगले युनिट तिथं काम करते, त्यामुळे पेण असेल, अलिबाग असेल, श्रीवर्धन असेल, महाड असेल, दापोली असेल आणि गुहागर असेल, या 6 मतदारसंघात केवळ एक भास्कर जाधवांचा गुहागर सोडला, कारण ते उद्धव ठाकरे गटाचे आमदार आहेत, तर उरलेल्या 5 मतदारसंघात महायुतीचे आमदार असल्याने सुनील तटकरे यांचा विजय निश्चित मानला जातोय. उद्या मतदान होतंय आणि चुरशीची जरी लढत असली तरी मागच्या वेळेस 30,000 मतांनी सुनील तटकरे विजयी झाले होते. यावेळेस हा आकडा अधिक असेल आणि मोठ्या मताच्या फरकाने मताधिक्य घेऊन, मोठं मताधिक्य घेऊन सुनील तटकरे पुन्हा एकदा दुसऱ्यांदा लोकसभेत जातील आणि कदाचित मोदींच्या मंत्रिमंडळात मंत्रीसुद्धा होतील, अशा प्रकारची अपेक्षा, अशा प्रकारच्या चर्चा व्यक्त केल्या जात आहेत.
रायगड लोकसभा मतदारसंघातल्या ह्या जरी चर्चा असल्या तरीसुद्धा उद्या मतदान होत असून 4 जूनपर्यंत आपल्याला वाट बघावी लागणार आहे. इथं काटेकी टक्कर आहे. काटेकी टक्कर असल्यामुळे तटकरे की अनंत गीते, म्हणजे सुनील तटकरे की अनंत गीते, नक्की रायगडचा खासदार कोण होतोय, रायगडचा गड नक्की कोण सर करतोय, याची आपल्याला 4 जूनपर्यंत वाट पाहावी लागेल, हे मात्र निश्चित.